नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी आपणा सर्वांच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन आपण बघायला सुरुवात केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज नाशिक आंदोलनामध्ये ज्या महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत त्या सगळ्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिलं म्हणजे शुभांगीताई पाटील आणि त्या ठिकाणचे सन्माननीय खासदार वाजे साहेब यांची भेट आंदोलनस्थळी झाली. त्यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये सन्माननीय शिवसेना गटाचे जे पक्षप्रमुख आहेत आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या कानावरती ही बाब आपण निदर्शनास आणून देणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून हा लढा व्यापक करण्यासंदर्भामध्ये विचारणा करण्यात असल्याचं आणि पूर्ण सहकार्य आणि पाठिंबा असल्याचं त्यांनी जाहीर केलं. वाजे साहेबांनी तर स्वतः कलेक्टर साहेबांना फोन लावला, हे विद्यार्थी सध्या उघड्यावर झोपलेले आहेत, यांच्यासाठी हवी ती व्यवस्था करा, अशा पद्धतीचे दिशानिर्देश त्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी दिले. अजित पवार गटाचे सन्माननीय आमदार महोदय देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी सांगितलं की होय, मी जरीही एका राजकीय पक्षाचा आमदार असेल तरी सुद्धा माझ्यावरती पहिला हक्क हा सर्वसामान्य जनता म्हणून आपला सर्वांचा आहे, त्यामुळं मी माझ्या पक्षाचा नंतर आहे, परंतु आधी मी तुमचा आहे. तुमचा प्रश्न हाती घेऊन मंगळवारी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांच्याशी पाच प्रशिक्षणार्थी बांधवांचं शिष्टमंडळ भेटण्यासाठी आपण घेऊन जाणार असल्याचं त्यांनी नमूद केलं. आज आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी गिरीश महाजन यांचे पी ए सन्माननीय जाधव साहेब यांच्याशी सुद्धा फोनवर चर्चा केली. ही चर्चा दीर्घ स्वरूपाची होती. आपण जो दिलेला शब्द होता तो शब्द पाळावा आणि प्रशिक्षणार्थी बांधवांचा प्रश्न मार्गी लावावा अशा प्रकारची मागणी यावेळी आदरणीय चाकूरकर साहेब यांनी त्यांच्या पी एकडे केली. आज आपल्याला अतिशय महत्त्वाचं म्हणजे युवा पॅन्थरचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत दीपक भाई केदार यांच्याकडे संपूर्ण देशामध्ये खूप आस्थेनं आपुलकीनं पाहिले जाते. सर्वसामान्यांचे, दलितांचे, दीनदुबळ्यांचे, कष्टकऱ्यांचे, वंचितांचे प्रश्न ते सातत्यपूर्ण पद्धतीनं आपल्या प्रभावी वाणीने सर्वांसमोर मांडत असतात. त्यांचं एक वेगळं वलय आहे, एक वेगळं प्रस्थ आहे. त्यांच्या माध्यमातून युवा प्रशिक्षणार्थी बांधवांना खूप मोठा पाठिंबा जाहीर झालेला आहे आणि जर राज्य शासनाने प्रशिक्षणार्थी बांधवांच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर मात्र आपण राज्य शासनाच्या विरोधामध्ये मोठं आंदोलन छेडणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यासोबतच नाशिकच्या आंदोलनाची दखल घेत त्यांनी तात्काळ विद्यार्थ्यांना न्याय द्यावा अशा पद्धतीची मागणी केली. ते नेमकं काय म्हणालेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ह्या आजच्या दिवसाच्या सर्वात महत्त्वाच्या अपडेट्स होत्या. दीपकभाई केदार यांनी प्रशिक्षणार्थींसंदर्भामध्ये जे अतिशय महत्त्वाचं विधान केलेलं आहे ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. आपल्या सर्वांची मनापासून खूप खूप आभार.
प्रशिक्षणार्थी योजना मोठा गाजावाजा करून जाहीर झाली. युवकांना रोजगार देतोय म्हणून माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही योजना जाहीर केली आणि त्यानंतर या मुख्यमंत्र्याच्या कार्यकाळात ही योजना बंद झाली अशी स्थिती आहे.
या युवा प्रशिक्षणार्थींना जो पगार मिळायचा तो थकलेला आहे आणि छत्तीस जिल्ह्यातील हजारो तरुण नाशिकच्या गोदावरी काठी आत्ता सध्या उपोषण आंदोलन करतायत. या आंदोलनाला ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा जाहीर पाठिंबा आहे आणि राज्य सरकारकडे आमची मागणी आहे की बेरोजगार तरुणांची थट्टा करणं थांबवा. तुम्हाला रोजगार द्यायचा नव्हता तर ही योजना आणली कशाला? या सगळ्या प्रशिक्षणार्थींचं पुढं करणार काय? यांना नेमकं प्रशिक्षण दिलंय कशासाठी? त्यामुळे ऑल इंडिया पॅन्थर सेना या सगळ्या बेरोजगारांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. बेरोजगारांची थट्टा आम्ही खपवून घेणार नाही. युवा प्रशिक्षणार्थींचं तात्काळ जी पगार थकली ती पगार द्या आणि ज्या आस्थापनेमध्ये त्यांनी प्रशिक्षण घेतलंय तिथंच कायमस्वरूपी त्यांना नोकरी द्या, तरच या योजनेचा अर्थ आहे. आज हेही कुणा सांगायला तयार नाही की नेमकी ही योजना चालू आहे की बंद आहे, नेमकी या योजनेची सध्याची स्थिती काय आहे. नुसतीच योजना जाहीर केली, पहिल्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर करायची, दुसऱ्या मुख्यमंत्र्यांनी बंद करायची, ही ससे होलपट थांबवा आणि क्लिअर कट काय खुलासा करायचा आहे तो राज्य सरकारने खुलासा करावा. बेरोजगारांची थट्टा केल्यास महागात पडेल असा इशारा सुद्धा आम्ही देत आहोत आणि या आंदोलनाला पाठिंबा देऊन राज्यव्यापी आंदोलन सुद्धा युवा प्रशिक्षणार्थींना जर कायम केलं नाही तर सुरू करण्यात येईल असा.